सावळा सावळा देव विठुराया, माझा सावळा विठुराया.
मालेगाव तालुक्यातील येसगाव बुद्रुक येथे गंगाई प्री प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल येसगाव बुद्रुक येथे आषाढी एकादशी निमित्ताने इंग्लिश मीडियमच्या विठ्ठल रुक्माईच्या वेशभूषेतील ही दिंडी काढली आहे. ही दिंडी ग्रामस्थांचे आकर्षण ठरली व पालखी सोहळ्याचा कार्यक्रम चिमुकल्यांच्या सोबत मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. गावात प्रभात फेरी देखील काढण्यात आली. तसेच विठ्ठल रखुमाई मंदिरात चिमुकल्यांना श्री RD Kale sir, सेवानिवृत्त सर यांनी विठ्ठल रखुमाई यांच्याबद्दल आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते एकादशीची ती वारी. वर्षभरातील 24 एकादशींमध्ये या एकादशीची माहिती सांगितली आहे. चिमुकल्यांनी अभंग म्हटले. त्यानंतर चिमुकल्यांना फराळ वाटप करण्यात आला. त्यावेळेस स्कूलचे प्राचार्य सविता पाटील मॅडम व संपूर्ण टीचर स्टाफ तसेच गावातील ज्येष्ठ पुरुष व माता भगिनी उपस्थित होते.
भक्तीचा हा संग जागू देगा.
विठ्ठला विठ्ठला माय बापा विठ्ठला विठ्ठला.
सजले मनात गंध परिमळ, रुजले श्वासात तुरले अंतरंग, तुला भेटण्याला माझा सावळा सावळा देव विठुराया, माझा सावळा सावळा देव विठुराया, माझा सावळा माझा सावळा सावळा देव विठुराया,
तुकाचे फुल वाचविणे त्याने पोऱ्या कुंभाराचे, फुल वाचविणे त्याने पोऱ्या कुंभाराचे. सोयऱ्याची सोयी न झाला चोखोबाच्या घरी, सोयऱ्याची सोयी न झाला चोखोबाच्या घरी. पुंडलिका भेटाया आला श्री हरी, पुंडलिका भेटाया आला श्री हरी. पैसली बंदरी चंद्रभागी तीरी, पैसली बंदरी.